चला आता आणखी आपण पुढचा भाग पाहतोय, ते वी स खांडेकर. सांगा त्यांचं संपूर्ण नाव.
विष्णू सखाराम खांडेकर.
विष्णू सखाराम खांडेकर.
विष्णू सखाराम खांडेकर.
दुसरे एक कवी आहे, त्याचं नाव आहे वि वा शिरवाडकर.
वि वा शिरवाड.
सांगा त्यांचं पूर्ण नाव.
विष्णू वामन शिरवाडकर.
एक विष्णू वामन शिरवाडकर.
शिरवाड.
बाबा हा
बाबा कदम. वीरसेन आनंद कदम.
वीरसेन है ना, आनंद एवढं लक्ष
कदम. विनोबा भावे.
है ना.
विनायक नरहरी भावे.
विनायक नरहरी भावे, त्यांचं नाव काय आहे?
विनायक नरहरी भावे.
ते आहेत साने गुरुजी. नाव ऐकण्यात आहे तुमच्या, है ना. लहान लहान लेकरांच्या तोंडावर सुद्धा ऐकतो आपण, जे की दुसरी तिसरीला असतात. साने गुरुजींच्या कथा त्यांनी ऐकलेल्या असतात म्हणून. चला साने गुरुजींचं पूर्ण नाव
पांडुरंग सदाशिव साने.
पांडुरंग
सदाशिव
सदाशिव.
साने.
शब्बास, हे लक्षात ठेवायचं आता. पांडुरंग सदाशिव साने यांनाच अण्णा म्हणायचे. काय म्हणायचे?
अण्णा.
इथे लिहूया आपण असं अण्णा. डॉक्टर आंबेडकरांचं नाव सांगा.
भीमराव रामजी आंबेडकर.
डॉक्टर आंबेडकरांचं नाव आहे भीमराव रामजी आंबेडकर, है ना. सांगा मंगळवेढेकरांचं पूर्ण नाव.
वसंत नारायण मंगळवेढेकर.
मंगळवेढेकर, राजा मंगळवेढेकर असं म्हणायचे त्यांना, है ना. मग वसंत नारायण मंगळवेढेकर असं त्यांचं नाव असायचं पूर्ण. देशपांडेंचं नाव ऐकलेलं आहे का? पु ल देशपांडे, पुरुषोत्तम लक्ष्मण देशपांडे.
पुरुषोत्तम पुरुषोत्तम लक्ष्मण देशपांडे.
काय नाव आहे? पुरुषोत्तम लक्ष्मण देशपांडे. नंतर आहेत आनंद घन नावाचे कवी. आनंद घन नावाचे कवी आहेत आणि त्यांचं पूर्ण नाव काय आहे मग?
लता मंगेशकर.
नाही रे ते, अरे सॉरी, कवी नाही, आपण लेखकांचं माहिती घेतोय ना. कवी वेगळे, लेखक वेगळे. पहा, आनंद घन म्हणून लता मंगेशकरांनी हे नाव स्वीकारलं आणि त्यांना ह्याच नावाने त्यांनी संगीत दिग्दर्शन केलेलं आहे आनंदघन ह्या नावानं. आणि तेव्हापासून त्यांना आनंदघन ह्या नावाने ओळखलंही जायचं चित्रपटसृष्टीमध्ये, है ना. तर आनंदघन म्हणून कोणते तो दिग्दर्शक किंवा गायक ओळखला जातो, त्याचं नाव आहे लता मंगेशकर, है ना. एक लेखक आहेत जी ए कुलकर्णी,
यांचं नाव गुरुनाथ
हे गुरुनाथ आबाजी कुलकर्णी. राधारमण,
कृष्णाजी पांडुरंग लिमये.
राधारमणांचं पूर्ण नाव काय? कृष्णाजी पांडुरंग लिमये, है ना. कृष्णाजी पांडुरंग लिमये, है ना. भानू चौधरी म्हणून मराठी त्यांचं नाव आहे जनार्दन धनु शाबास चौधरी.
धनु चौधरी.
पण दिवाकर पूर्ण नाव शंकर काशीनाथ
गर्गे.
गर्गे असे व्यक्ती.
नारायण वामन टिळक.
नारायण वामन टिळक. अशा प्रकारे ह्यांचं हे जे महत्त्वपूर्ण लेखक, गायक यांचे टोपण नाव आणि पूर्ण नाव.